दोनशे त्र्याण्णव वर आपण या ठिकाणी सभागृहामध्ये चर्चा करायला उभे आहोत आणि हा प्रस्ताव पूर्णपणे शेतकऱ्यांशी संबंधित अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. मी सांगितलं की शेतकऱ्यांची या महाराष्ट्रामध्ये काही दैना आहे, शेतकऱ्यांचं काही विदारक अशा प्रकारची परिस्थिती आहे, सरकारचं शेतकऱ्यांच्याकडे किती दुर्लक्ष आहे, याचं जिवंत उदाहरण म्हणून परवाच्या दिवशी चार दिवसापूर्वी एक पासष्ट ते सत्तर वर्षाची एक गृहिणी महिला, सहकार मंत्री आपण फार काय मनाला लावून घेऊ नये, परंतु आपल्याच जिल्ह्यातल्या आणि आपल्याच मतदारसंघातल्या सहकार मंत्र्यांच्या मतदारसंघातली एक गृहिणी डोक्यावर पदर घेऊन आपल्या नवऱ्याच्या खांद्यावर जोखड ठेवून, म्हणजे बैलाच्या जागी तिने नवऱ्याला झुंपलं गेलं आणि नवऱ्याला ती ते नांगर ओढायला, ते जोत ओढायला लावत होती.
नावं दिलेली नाही. त्याच्यावर बरीच नावं नाही आहेत अजून काही पक्षाची.
काय त्या माऊलीच्या मनाला काय वाटले असेल, किती वेदना झाली असतील, किती घरं पडली असतील, परंतु आमच्या सरकारला मात्र त्या संदर्भामध्ये काहीही देणं घेणं नाही.